बरं, ह्या 4 वर्षातच डॉक्टर साहेब मी विचारतोय की हा नाद खरंच कोणामुळे लागला आणि का लागला किंवा त्याच्यावरती भर द्यायचं का ठरवलं? म्हणजे आयुष्यात कोणतीही गोष्ट असू शकते, घटना असू शकते, व्यक्ती असू शकते.
सिद्धापूर खाणीची आवड लागली 2-3 बैल आणि तुमच्यामुळं, राजभाऊमुळं.
बर.
2-3 बैल ॲग्रेसिव्ह होते, ते आवडले अगोदर.
बर.
त्यांचं जन्मल्यापासून बैल जुळेपर्यंत अभ्यास करत गेलो त्या बैलांचा, त्या बैलात होणारा बदल बघत गेलो, ते मनाला लय पटलं. आणि शिवाय तुमचं ज्या सिद्धापूर खाणीवर प्रेम होतं ते परत परत ते मला बी आवडायला लागलं, म्हणून ही खान मनात घट केली.
मग सुरुवातीला आवडत नव्हतं का?
त्या खाणीचाच बैल केला. नव्हतं, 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 खरंच नव्हतं.
खरं? मग सिद्धापूर खाणीबद्दल जे मी प्रेम व्यक्त करत होतो किंवा जे मत व्यक्त करत होतो किंवा ज्या काही गोष्टी मी जगाला दाखवत होतो, म्हणजे खरंच त्या सुरुवातीपासून पटत होत्या का?
होय होय होय, पहिल्यांदा ना नाही पटल्या, पण परत पटावं लागले, 100% पटल्या.
बर.
म्हणजे अनुभव आल्यानंतर एक एक बैल 10 महिन्याचा खोंड असल्यापासून बैल जुळेपर्यंत बघत गेलो.
हं, हं.
म्हणजे आता सध्या तो बालाजी कांबळेचा बैल आहे नाही, खजा, तो लहानपणी बिरामामाने घेतला.
हां. हं. हां.
बिरामामाकडून बंगी सावकरने घेतल्यापासून जो बैल तो बघत गेलो, शेवटपर्यंत बैल बघितल्यानंतर कळालं बाबा काय ह्या खाणीचं वैशिष्ट्य आहे, काय आहे काय नाही, तो बैल कसा घडत गेला.
हं.
त्यामुळं ते बैल म्हणजे ती खान घ्यायचं डोक्यात तेव्हा फिटच बसलं. तो बैल म्हणा, जवळ्याचा राजा म्हणा, परत कैलास लेंगरेचा काली, कालीचा वडील, चनेगावचा बैल, नाना बिराजदारचा बैल लहानपणी बघितला होता मी. आणि त्याच्या आजोबा तर मी बघितलंच होतं, म्हणजे चनेगावच्या बैलाचा आजोबा मी स्वतः बघितला होता. तेव्हापासून सगळा अभ्यास केला तर बारीक शेवटी ह्यो बैल म्हणजे ही जात मला ही खान बरी वाटली.
लहानपणापासूनचा जो अभ्यास तुम्ही स्वतः केला तसा लहानपणापासूनचा अभ्यास कोणी मांडत होतं का या प्लॅटफॉर्मवरती यूट्यूबच्या?
हो हो. नाही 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 नाही, तुमच्या खेरीज कोणी नाही म्हणणार.
खरं?
नाही, 100% नाही म्हणणार.
वाढत्या वयाला चढतं रूप हे मी शिकवत होतो, जगाला योग्य होतं का?
अतिशय योग्य आहे ते आता म्हणजे खरं वाटतंय, त्यावेळी नव्हतं वाटत, पण आता 100% वाटतं.
मी कधीपासून शिकवत होतो किंवा सल्ला देत होतो?
अनुभव आल्यावरच.
तरी किती वर्ष साधारण माझा सल्ला असायचा?
4 वर्ष होत आली आता तुमच्या त्या बोलण्याला, त्या वाक्याला.
ते सिद्ध झालंय?
सिद्ध झाले, 100% झाले. तर ह्याच्यावरनं तर लय अनुभव आला, बाकीच्या 2-3 बैलावरनं अनुभव आला थोडा थोडा, पण ह्या बैलावरनं तर मला भरपूर अनुभव आला.
डॉक्टर साहेब, बर, ठीक आहे डॉक्टर साहेब, धन्यवाद, तुमचा आभारी आहे. वेळ दिला, वेळात वेळ काढलात आणि व्यक्त झालात. नमस्कार.